मोहनराव शिंदे सहकारी दूध संघ मिरज पंचायत समिती मिरज, मिरज मार्केट कमिटी, मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्यासह म्हैसाळ येथे सहकार महर्षी मोहनराव शिंदे म्हैसाळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. मोहनराव शिंदे सहकारी दूध संघात मोहनराव शिंदे यांच्या अर्धपुतळ्यास दूध संघाचे अध्यक्ष मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर, माजी नगरसेवक धनपाल खोत, मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे संचालक सलीमभाई सौदागर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मिरज मार्केट कमिटी येथे मिरजचे सभापती बापूसो बुरसे, बाजार समितीचे संचालक आनंदराव नलवडे, शशिकांत नागे, बाबगोंड पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मिरज पंचायत समिती येथे विराज कोकणे, प्रसाद मदभावीकर, बशीर बागवान यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना कार्यस्थळी संचालक वसंत मगदूम, अरुण साळुंखे लाटवडे, कार्यकारी संचालक सूर्यकांत पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. म्हैसाळ येथील अर्धपुतळ्यास महावीर पाटील, तलाठी कार्यालयात येथे बाबासाहेब हेरवाडे, ग्रामपंचायत कार्यालयात येथे अविनाश चौंडाज, आबासाहेब शिंदे पतसंस्था येथे शिवाजी वनमोरे, आबासाहेब सोसायटी येथे शिवाजी शिकलगार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी परेशबाबा शिंदे म्हैसाळकर, कैलाससिंग शिंदे म्हैसाळकर, बाळासाहेब होनमोरे, वास्कर शिंदे, सुरेश कोळेकर, CR Sanglikar, Indrajit Ghate, Vigyan Mane, BK Patil, Shivaji Durve, Abhijit Harge, Nitin Chougule, Mahadev Sawant, Raosaheb Bedge, Smitatai Patil, Dhanashree Kadam, Zubeda Mujawar, Kausar Sanadi, Amol Chougule, Mahavir Khot, Naved Mulani, Pranav Patil, Prithviraj Sawant, Bhupal Kongnole, AT Patil, Mahavir Ankalge, Baburao Patil, Raosaheb Patil, Akbar Momin, Malappa Vanmore, Baburao Patil यांच्यासह मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे व दूध संघाचे संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.